आता ह्या काही बेसिक गोष्टी आहेत, तुम्हाला आपोआप प्रत्येक किल्ल्यावरती ते समजल्या पाहिजेत लगेच. जसं मुख्य प्रवेशद्वारावरती नगारखाना असतो ना, तसंच किल्ल्याची उंच जागा त्या किल्ल्याचा ऑब्झर्वेशन पॉईंट असतो. तुम्ही इथे उभे राहून शत्रूच्या जहाजावर काय चाललंय हे बघू शकता, तुम्हाला दुर्बिणीची गरज लागत नाही. अगदी समोरच्या डोंगरात जरी कोण काय करते हे तुम्हाला इथून दिसतंय.
हम्म.
टोटल खाडीचा व्ह्यू दिसतोय. हा किल्ल्याचा ऑब्झर्वेशन पॉईंट, टेहळणीचा बुरुज होता. तुम्हाला मागाशी जे तीन तटबंद्या बोलू ना, खालची पाण्याला लागून दिसते पहिली, मधली दुसरी आणि तोफेचे गोळे बसलेली ही तिसरी. आणि आपण आता उभे आहोत चौथ्या ह्याच्यावरती. समजलं ना?
अच्छा, एक दोन तीन चार टोटल.
एक, दोन, तीन, हा चार, असं असं तटबंदी आहे.
हा हा हा.
ही तटबंदी नाही धरता येणार, ही वास्तू आहे.
हा ही.
हा, ही तटबंदी आहे. आता मॅडम एक खाली लक्ष टाका, भिंतींच्या आतमध्ये बघा चौकोनी कॉलम दिसत आहेत तुम्हाला. खाली भिंतींच्या मध्ये गॅप आहे चौकोनी कॉलमची. जेव्हा कुठल्याही किल्ल्यावर जाल ना आणि असे चौकोनी कॉलम तुम्हाला दिसतील, याला म्हणायचं फांजी.
हम्म. फांजी.
फांजी फांजी म्हणजे काय? तोफांचे गाडे लावण्याची जागा.
हा.
त्याला सर मुद्दामून बघा असा, त्याला असा दगडी स्लोप केलाय बघा, दगडी उतार आहे फांजीला त्या, बरोबर ना?
हा. हम्म.
हा स्लोप का केलाय? जेव्हा तोफेचा गोळा आपण फेकणार तेव्हा गाड्याला चाकं असतात, तो गोळा फेकल्यानंतर गाडा चापाटी येणार, तो परत आपल्या जागेवर जायला पाहिजे, म्हणून त्याला स्लोप केलाय.
हा, हा.
त्याचा आकार बघा मुद्दामून असा तिरका घडवलाय. याचं कारण काय? कारण तोफ ही एकशे ऐंशी डिग्री मध्ये कुठेही वळवू शकता तुम्ही आणि त्याला डायरेक्शन देऊन तोफेचा गोळा मारू शकता.
हम्म.
अशा प्रकारे फांज्यांची रचना केली. जेव्हा शत्रू इथे येणार तेव्हाच किल्ला जिंकणार आहे, पाठून शत्रू किल्ला जिंकू शकत नाही.
हम्म. नाही.
कारण शिवाजी महाराजांनी काय केलंय, पाठची तटबंदी ही सत्तर ऐंशी फूट उंच केली. शिवाय तटबंदीच्या बाहेर बघाल तर मोठ्या दगडी शिळ्या, दगडी शिळ्या का टाकल्या? कारण समुद्राच्या लाटांची गती ही कमी तीव्रतेने तटबंदीवर लागली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या जहाजांचा तळ जो आहे हा वी अस वी असायचा, निम्म्याहून अधिक जहाज पाण्याखाली. मोठ्या समुद्रात स्पीड भेटते पण तटाला लागायला जाणार तेव्हा दगडाला अडकणार, आपटणार, फुटणार, तोफांचे गोळे जहाजावर पोहोचणार, ही त्यांना भीती आहे, म्हणून ते पाठून किल्ला जिंकू शकत नाही. हा, मग खाडीमध्ये येणार तेव्हाच ते किल्ला जिंकण्याचा प्रयत्न करणार. आणि ते आले असा अटॅक सुरू केला तर एक दोन तीन तिन्ही तटबंदीवर ऍट अ टाइम तुम्ही तोफ गोळ्याचे मारे शत्रूच्या जहाजावरती करताय.
करू शकतो.
हा, टेहळणीचा बुरुज पण होतोय आणि अटॅकिंग पॉईंट पण आहे.